ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खंडेराव जगदाळे यांच्यावर वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांचा त्रेपन्नवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खंडेराव जगदाळे वाढदिवस सत्कार समितीच्या वतीनं इचलकरंजी येथे आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते खंडेराव जगदाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड अध्यक्षस्थानी होते.
हा खंडेराव नसून विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना पूर्ण पगार मिळावा, विना अनुदानित शाळांना शंभर टक्के अनुदान मिळावं यासाठी आयुष्यभर लढा देणारे खंडेराव जगदाळे हे शिक्षकांसाठी देवदूतच आहेत. त्यांच्या लढ्यामुळे अनेक शिक्षकांच्या जीवनामध्ये ऊर्जितावस्था निर्माण झाली असून अनेकांचे संसार मार्गी लागले. या शिक्षकांसाठी झटणाऱ्या या लढवय्या खंडेराव हा खंडेराव नसून बिनपगारी शिक्षकांसाठी तो खंडेरायाच आहे, असे गौरवोद्गार आमदार जयंत आसगावकर यांनी काढले. ते खंडेराव जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात इचलकरंजी येथे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब लाड यांनी शिक्षकांसाठी लढणारा शिवाजी असा गौरव करत खंडेराव जगदाळे यांच्या शिक्षकांसाठीच्या धड्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षक एकजूटमध्ये पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत, असे आश्वासन दिलं. खंडेराव जगदाळे यांचा आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बाबासाहेब पाटील, आर वाय पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये खंडेराव जगदाळे यांचा गौरव केला. वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. यावेळी पी एच डी मिळाल्याबाबत मनोहर पवार यांचा व आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेल्या सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गोविंदराव हायस्कूलचे कला शिक्षक सुतार यांनी पेन्सिलने रेखाटलेल्या खंडेराव जगदाळे यांच्या छायाचित्राचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत डी पी शिंदे यांनी तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक हुबळी यांनी केलं. व्यासपीठावर B G Borade, H T Lad, Vaijnath Chate, Rahul Pawar, K K Patil, Uday Patil, Ravindra More, Sachin Shinde, Rajendra Mane, Shrikant Kadam, Sanjay Parit, Premkumar Bindge, Shivaji Kurne, Kedari Magdum यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीर राजू भोरे व मुख्याध्यापक व्ही ह सपाटे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खंडेराव जगदाळे वाढदिवस सत्कार समितीचे पी डी शिंदे, अशोक हुबळे, संजय लोटके, हेमंत धनवडे, इरफान अन्सारी, नंदकुमार गाडेकर, नरसिंह महाजन, मुकुंद चव्हाण, अशोक शिंदे, अशोक निंबाळकर यांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.